उल्हास झाला कपिनाथा, देखोनी सादरता वानरी.
लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. गौरीपुत्र गणेशाला, कौशल्यापुत्र भगवान प्रभू रामचंद्र शांती ब्रह्मनाथ महाराज, जमलेली सर्व गुणजन मंडळी, सर्व मायबापांच्या चरणी नतमस्तक, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या प्रतिवर्षी पंढरपुरा जाती महाद्वारा हरिभेटी. सर्व मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन मुक्कामी मौजे माथा या पावन पवित्र भूमीमंदी चालू असलेली भगवान प्रभू रामचंद्राची चरित्र गाथा, अर्थात हरिवंशाचं पुराण भावार्थ रामायण, आज आपल्या गावामध्ये मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यामधून दिग्गज असे महात्मे, गायनाचार्य, रामायणाचार्य, महान विद्वान महात्मे आपल्या गावात आलेले आहेत. आणि मला बी 2-3 वर्ष झालं आमंत्रण येत होतं, पण काही तांत्रिक अडचणीमुळे येणं झालं नाही महाराज. पण यावर्षी मी हरिभक्त परायण, ज्यांचा आवाज महाराज काशीराम बुवा इडोळीकर आणि दिगंबर बुवा माथेकर असं नाव जर ऐकलं तर आता मी काळजाला पाझर फोडतो ज्यांचा आवाज. महाराज, एवढं गोड काकडा महाराजांचा. आज बी जेवढ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जे जे काकडा म्हणतात का नाही, दिग्गज लोक आज बी यांच्याच चाली आहेत महाराज, लक्षात ठेवा. आणि त्यांचे महाराजाचं दर्शन मला पंढरपूरमध्ये कीर्तन महर्षी मोठ्या महाराजाच्या रौप्य महोत्सव सोहळ्यामध्ये झालं. मी मालकाच्या दिंडीत असतो महाराज, रामायण सांगाय 10-12 वर्षापासून आषाढी वारीला महाराज. आणि आपल्या गावचं वैभव, आपल्या गावात येण्याचा योग म्हणजे आमचे तुळशीराम महाराज, माऊली महाराज, हे महाराज योगायोग यांच्या आमच्या गाठी भेटी झाल्या. आमच्या परिसरात महाराज येतात आणि त्यांच्या मुखातून बी आम्ही महाराजांचं वर्णन ऐकलं की महाराज इथं चातुर्मास करतात. महाराज पूर्ण काकड्याला दररोज महाराज गावामध्ये उपस्थित राहतात. महाराज बकळे महाराज, पण गाव सांभाळणं महाराजांना अवघड आहे, लक्षात ठेवा.
आपल्या गावामध्ये रामायण चालविणं अवघड आहे. आपल्या गावात भजन करणं, गावानं माणसाला मानावं याला विशेषता आहे, लक्षात ठेवा. आपल्या गावचा परमार्थ जी करणं विशेष आहे मायबाप. महाराज, गल्लीपासून माणूस दिल्लीपर्यंत जात असते. बाहेर किती छाप असेल सतीश महाराज, पण घरी वजन पाहिजे, हे का नाही? आणि आपल्या गावात विशेष काकडा गोड दररोज चालतो, हे विशेष आहे. कथेचं अनुसंधान असे आमचे माऊली महाराज म्हणू लागले, महाराज वेळ जास्त झाला, 5ला आरती करायची ना आपल्याला. तिसरा अध्याय चालू आहे, 11:30, 11:45 का टाइम निघालाय. दोन तीन वेळा सांगून पटपट सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. महाराज म्हणतात, मारुती महाराजाच्या मुखातून रामायण ऐकलं, झालेला महाराज आहे, ओरिजिनल नाही महाराज, लक्षात ठेवा. आणि त्याच्या तोंडात रामायण ऐकलं. बघा, त्यानं पहिली ओळी टाकली होती अयोध्या कांडातली, दुसरी ओळी टाकली बाळकांडातली, तिसरी ओळी टाकली महाराज किष्किंधा कांडातली, पुन्हा अरण्य कांडात गेला. महाराज, महाराज, मारुती म्हणजे महाराज तुमचं रामायण हे कावे खाले, हे का नाही? इकडून तिकडं, तिकडून इकडं व्हालंय. कारण तसंच होते, दररोज रामायणाला गेलं तर जुळणी होती, हे का नाही? महाराज, उगा शक्ती टू शक्ती म्हणलं का जमत नाही महाराज. हा बघा रामायण म्हणलं आणि महाराज म्हणले, देखोनी सादरता वानरी. आणि जोपर्यंत ऐकणारे सावध होत नाहीत का नाही महाराज, लक्षात घ्या, तोपर्यंत सांगणाऱ्याला बी मेळ लागत नाही. दोघांचं महाराज, जे खाली बसलेले माणसं आहेत ना, या श्रोत्यांच्या नजरापुढे जास्ती महाराज वक्त्याला लाईनवर आणायची, लक्षात ठेवा. नाही तर श्रोत्यानंच खाली माना घातल्या का नाही महाराज, हे का नाही? तर सांगणाऱ्याला बी सांगायला उल्हास राहत नाही, लक्षात ठेवा. महाराज, मारुतीरायानं महाराजाकडे बघितलं, मारुतीराय म्हणजे महाराजाचं रामायण जरासं बिघडायले महाराज. काय म्हणतात मारुतीरायाला ऐकू जरा.
श्रीरामा सुता जनतानी रावण कपट रूपे येऊनी, सुनी आश्रम देखोनी, राम पत्नी चोरिली.
महाराज, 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 भानगड अशी झाली आहे बघा. महाराज म्हणले, मारुतीराया रामायण ऐकत असताना सावध होते, हे का नाही? काय रामाच्या चरित्रात ताकद आहे महाराज, लक्षात ठेवा. नाथराय म्हणतात, चरितं रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तारम, एक एक अक्षरम पुष्या महापातक नाशनम. एका एका अक्षरात रामायणाच्या ताकद आहे महाराज. मारुतीराय म्हणजे महाराज, तुमचं रामायण इथं हुतकलं म्हणले, नाशिक जिल्ह्यामध्ये पंचवटीला अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक देवाधिदेव भगवान प्रभू रामचंद्र. महाराज म्हणले, गंगा तटी पंचवटी श्रीराम वसावया उल्हास पोटी. महाराज, पंचवटी पाहिल्याच्या नंतर रामाला आनंद वाटला आणि तिथं जटायू नावाच्या पक्षाला राखण्याकरता ठेवलं. महाराज, असा राम पंचवटीला राहू लागला. तिथं रावण कपट वेशामध्ये आला, सीतामाईचं अपहरण केलं. काय काय घडलं ऐकू जरा.
त्या सीतेच्या धावण्यास श्रीरामांनी वेगे आडवे होता राक्षसासी, श्रीरामे त्यासी मारिले.
त्या सीताईला सोडवण्याकरता भगवान प्रभू रामचंद्र निघाले. वाटेत जेवढे राक्षस आडवे आले तेवढे खलास.
वालीने भिडोनी सुग्रीवासी हरिले, स्त्री आणि राजासी रामे मारोनिया त्यासी सुग्रीवासी तापिले.
ऐका, हे महाराज जरा बघा ना, ऐका ना, रामायण सांगण्याची काही काही पद्धत असते बघा. महाराज म्हणले, हा बघा, तैसे साज आणि मोहाळ, मिथिले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. शब्द तेच आहे, पण विशिष्ट महात्म्याच्या मुखातून ऐकले का गोड वाटतात महाराज, हे का नाही महाराज? तेच अभंग, पण विशेष गायला का त्याला आनंद वाटतो बघा, लक्षात घ्या. मारुतरायानं महाराजाच्या मुखातून रामायण ऐकलं. मारुतराया म्हणजे, महाराज तुम्ही म्हणताय हो महाराज, इथंच मारुतरायाला खटकलं होतं की ते महाराज काय म्हणले, वालीला मारलं, सुग्रीवाला राज्य दिलं, आहे का नाही? इथं मारुतराया म्हणले, तसं नाही झालं महाराज, त्या वालीला अन्याय केला म्हणजे सुग्रीवावर. महाराज, त्या सुग्रीवाची बायको हिसकाटून घेतली, राज्य हिसकाटून घेतलं, आम्हा घालूनी बाहेरी आणि राज्य करी किष्किंधेचं. वालीनं सगळं हिसकाटून घेतलं. असे मारुतराया काय नेमीला रामायण सांगू लागले.
सुग्रीव राजा महावीर.
आई.
वानरात भार.
वा, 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 वा.
झाले श्रीरामाचे किंकर, बद उपकार होऊनी.
ए महाराजा, किष्किंधेचा राजा, राजा सुग्रीव अनंत कोटी ब्रह्मांडाच्या मालकाला शरण गेला. कसा शरण गेला? तर महाराज म्हणले, तनो मनो जीवे चरणाशी लागावे, अवरवता करावे दश सकळ. महाराज, सुग्रीवानं मी हे तुझ अर्पिली काया आणि जीवे भावे
पंढरी राया.
सर्वस्व देवाला समर्पण राजा सुग्रीवानं केलं. मग ते बोलू लागले.
दोघा पर्याते लंके समुद्र शिळा बांधिल्या देखून लागता निमेष लंका सम्मुख येथे झाले.
किष्किंधेच्या राजाचा आणि अयोध्येच्या राजाचा दोस्ताना झाला. दोघांनी मैत्री मिळवली महाराज आणि समुद्रावर दगडाचा पूल बांधून लंकेमध्ये आले.
युद्ध झाले घोरांदर, रावण प्रधानादी कुमार, मारिले सैन्य झुंजार, हारिले समर.